पालकांसाठी महत्त्वाचं. बालकांचं शाळेत जाणं म्हणजे जणू त्यांची आनंद यात्राच. ती यशस्वी व्हावी म्हणून आपण सगळेच काळजी घेऊया. बालकांना वेळेत शाळेत पोहोचवा. त्याला त्याच्या टीचरच्या स्वाधीन करा. एकदा का टीचरकडे दिलं की मनात काळजीचा विचारही आणू नका. शाळा सुरू असताना तुमची उपस्थिती बालकाच्या लक्षात येऊ नये याची खबरदारी घ्या. त्यांना त्यांच्या विश्वात रमू द्या. शाळेतून घरी नेताना त्यांच्या टीचरना सांगून त्यांचे आभार मानून नियोजित वेळेतच घरी न्या. शाळेविषयी, टीचर्सविषयी बोलताना नेहमी आदरपूर्वक बोला, जेणेकरून शाळेविषयी किंवा टीचर्सविषयी प्रेम, आदर, जिव्हाळा निर्माण होईल याची आपण काळजी घेऊया. शाळेत शिस्त, स्वावलंबन, स्वच्छता, नियमपालन या सर्वांबाबत आग्रहपूर्वक दक्षता घेऊया. आपल्या पाल्याची इतर मुलांशी तुलना करू नका. त्याच्या प्रगतीकडे लक्ष द्या आणि त्यासाठी आग्रही राहा. उत्तम गुणवत्ता, सर्वांगीण विकासाच्या मुलांच्या प्रगतीसाठी शाळेच्या सर्व उपक्रमांमध्ये बालमित्राला सहकार्य करा.